या ठिकाणी आज महायुतीचे उमेदवार आणि ज्यांनी माळशिरस तालुक्यामध्ये गेली 4.5 वर्ष अत्यंत चांगलं काम केलं असे आपले उमेदवार रामभाऊजी सातपुते, जिल्हा भाजपचे आमदार, भाजपचे अध्यक्ष, अक्कलकोट तालुक्याचे आमदार आणि त्यांचे वडील माझे चांगले मित्र होते आणि यांचे माझे तरी राजकारणाच्या पलीकडचे कौटुंबिक संबंध असणारे आमचे मित्र सचिनभाई कल्याण शेट्टी, आपल्या आमदारबद्दल तुम्हाला काय सांगण्याची आवश्यकता नाहीये. आपले लोकप्रिय आमदार यशवंतदादा मानेजी, व्यासपीठावर असणारे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते विकास मानेजी, विकास वाघमारे आणि रमेश माने. आता आम्हाला ही व्हायला जरा वेळ लागेल. उपस्थित सगळ्यांचे नाव घ्यायचे म्हणतो मी तिथनं इथपर्यंत सगळ्यांचे नाव घेऊ शकतो. एवढी तोंडपाठ नाव आहे ते, बाकी भांडवलच नव्हतं माझ्याजवळ काय, त्यामुळे या भांडवलावर इथपर्यंत आलोय. आमचे सगळ्यात ज्येष्ठ नेते आदरणीय शहाजहान मालक, मंचावर असणारे सर्व गेल्या दोन पिढ्यापासून, एक पिढ्यापासून माझ्या सेवेत असणारे आमचे सहकारी, स्टेजवर असणारे आणि स्टेजच्या पुढे असणारे सर्व माझे अत्यंत बंधूप्रमाणे माझ्यावर प्रेम करणारे तालुक्यातील माझे सहकारी बंधू भगिनी आणि अनेक वर्ष पत्रकारितेमध्ये कधी चांगलं कधी वाईट सातत्यानं माझं नाव घेणार आहे. म्हणजे जिथे मी चुकलो असेल तिथे बरं का माहीत गेलं. आमच्या सर्व पत्रकार बंधू, विनोदाचा भाग सोडून द्या सर्व उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपण विकास आघाडी, महाआघाडी, महायुती, आता पत्रकार टाकतील तसं महायुतीचे उमेदवार रामभाऊजी सातपुते यांना आपल्या तालुक्याची गेली 35 वर्षाची परंपरा आहे. माझ्या आधी माझ्या वडिलांनी सुद्धा काँग्रेसलाच मदत त्या काळामध्ये केली होती, राष्ट्रवादी शेका पक्षात असताना. तद्वत आपण आपल्या तालुक्यातून पहिल्यापासून जी लीड देण्याची भूमिका बजावली, तीच भूमिका या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी पार पाडावी अशा प्रकारची विनंती करण्यासाठी मुद्दा आज या ठिकाणी मीटिंग आयोजित केलेली आहे. या वेळची निवडणूक ही समीकरणं राज्याची, देशाची सगळी बदलली आहे. आपला तालुका हा विचारावर चालणारा तालुका आहे. आपला तालुका हा विकासाच्या विचारावर चालणारा तालुका आहे. आपल्या तालुक्याने कधी जात, धर्म, वंश, पंथ, नातं याच्या पलीकडे जाऊन या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. आणि म्हणूनच तीन वेळा तीन आमदार या तालुक्यानं विधानसभेमध्ये पाठवले. आणि म्हणून हा तालुका हा व्यक्तिपूजा करणारा तालुका नाहीये. हा तालुका जाती धर्माचं राजकारण करणारा तालुका नाहीये, तर विकासाचं राजकारण करणारा तालुका आणि विकासाचं राजकारण करणाऱ्या पाठीमागे उभा राहणारा तालुका म्हणून करता या तालुक्याचा हा लौकिक आहे. आज अजितदादा सारखा एक उमदा नेता की ज्याला महाराष्ट्राची प्रगती हवी आहे, महाराष्ट्रातील पुढची पिढी ही सुसंस्कृत झाली पाहिजे आणि महाराष्ट्रातील ग्रामीण भागात सुबत्ता आली पाहिजे. ग्रामीण भागातील प्रामुख्याने असणारा शेतकरी आहे हा समाधानी झाला पाहिजे नाही, समृद्ध झाला पाहिजे नाही. अशा विचारानं काम करणारा अजितदादा सारखा कार्यकर्ता, अजितदादा सारखा एक नेता आहे. आणि म्हणून जर सरकार महाराष्ट्रातलं येऊन चालणार नाही देशाचं सरकार आणि महासरकार जर एकत्र असेल तरच आपण महाराष्ट्राला पुढे नेऊ शकतो. ग्रामीण भागातल्या लोकांच्या समस्या नुसत्या जाणून घेऊन नाही त्याचे प्रश्न सोडवू शकतो ही अवगत असल्यामुळं अजितदादांनी कुणी टीका केली असेल, कुणी टिप्पणी केली असेल, कुणी त्यांचा सत्तेसाठी गेले असं असा अपप्रचार केला असेल, परंतु या राज्याच्या प्रगतीसाठी, या राज्यातील ग्रामीण भागाच्या विकासासाठी अजितदादांनी भाजपला पाठिंबा दिला. देशामध्ये उत्तम प्रकारचं काम करण्याची धमक असणारं नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब आहेत. एक कणखर अशा प्रकारचा, निर्भीड अशा प्रकारचा गृहमंत्री या देशाला आहे. असे नेते जर दिल्लीत असतील तर महाराष्ट्रातील आपल्याला अपेक्षित असणारे प्रश्न सुटू शकतील. म्हणून करता अजितदादांनी घरच्यांचा कलह सहन करून महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी म्हणून घरच्यांचा विरोध स्वीकारून महाराष्ट्रातील पुढची पिढी निर्माण होणार आहे, त्या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी निर्णय घेतला आणि गेल्या 2.5 वर्षापूर्वी, 2 वर्षापूर्वी, 1.5 वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मोदी साहेबांच्या विचाराला, शहा साहेबांच्या विचाराला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये गेले. आपल्याला माहिती आहे या तालुक्यामध्ये निधी आला, तो निधी येत असताना नक्कीच यशवंत मानेंचं कर्तृत्व आहे हे नाकबूल करणार नाही, परंतु तिथे एक गॉडफादर लागतो, सरकार लागतं आणि ते सरकार, ते गॉडफादर अजितदादा यशवंत मानेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्यामुळं आपल्या मतदारसंघाला 1000-2000 कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला. याच्या पाठीमाग यशवंत मानेंचं कर्तृत्व 100%, पण अजितदादा आणि राज्याचं सरकार त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे हे होऊ शकतं. आणि म्हणून आपण सत्तेसाठी म्हणून करता कधी काम करणारे त्या तालुक्यातली मी किंवा आमचे कार्यकर्ता नाहीये, तर या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे.
प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे हे काम करणारी या तालुक्यातली विचारधारा आहे. आणि म्हणून करता माझी विश्वास आहे की तुम्हाला नक्कीच इतर तालुक्यापेक्षा एक करोड जास्त मताधिक्य आमचा मतदारसंघ दिल्याशिवाय राहणार नाही. काही लोकांनी सांगितलं की मागचे अनुभव आम्हाला खूप वाईट आहेत म्हणून ही वस्तुस्थिती मांडली. कारण दूध पोळलं की ताक फुकून प्यावं लागतं. गेल्या दोन विधानसभा काही खासदार काय काय आम्हाला त्रास झाला ते आमच्या लोकांनी विषय आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु मला खात्री आहे, कारण मध्यंतरी एक वर्ष दीड वर्ष आमचं सरकार नव्हतं आणि आम्ही सरकारमध्ये येऊ हे भविष्य मला तर माहित नव्हतं. कदाचित सचिन भाईला माहित असलं तर मला माहिती नाही, पण मला तर माहित नव्हतं. परंतु एक वर्ष दीड वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या पटीनं आमच्या सचिन भाईने आणि त्यावेळेचे पालकमंत्री विखे पाटील साहेब त्यांचे नाव उल्लेख मला करावा लागेल, आपल्या परीनं मोहोळ तालुक्याला मदत करण्याची भूमिका घेतली. एवढा काय त्रास सरकार नसल्याचा जाणून देण्याचं काम आमच्या सचिन भाई त्यावेळेला केले. म्हणजे पक्षाच्या विचारधारेच्या पलीकडे मैत्री असती आणि त्या मैत्रीतून कसा मदत करू शकतो हे सचिन भाईचं दाखवल्यामुळं मला तर एकट्याला खात्री आहे की रामभाऊची जबाबदारी सचिन भाईने घेतल्यामुळं मला वाटतं की यशवंत मान्याच्या जोडीला खासदार हा 100% चांगला मिळाल्यामुळं राज्याची देशाचे प्रश्न हे सुटणार नाहीत असं नाही. एवढंच नाही, काही वेळा माझ्या घरात पण प्रकार काय घडण्याचा प्रयत्न केला तुमच्याच त्या मित्र पक्षाने वगैरे वगैरे केला, त्यावेळेला सुद्धा सचिन भाई रात्री 12-12 1-1 2-2 वाजता मुंबई पुण्यातून आम्हाला मदत करण्याचं काम केलं. आणि म्हणून करता तुम्ही तुमच्या देवेंद्र फडणवीस सांगा की मोहोळ तालुका शब्दाला पक्का आहे, सत्तेसाठी म्हणून काम करणारा हा तालुका नाहीये. आणि म्हणून मी पहिल्या दिवशी तुम्ही आल्यानंतर तुमच्याकडे काही तक्रार केल्या नाही. वास्तविक पाहता तुम्हाला बोळात गाठून सगळं बांधून घ्यायचं असतं. ही साधारणपणे राजकारणामध्ये राज्यकर्त्यांची पद्धत असती. परंतु हा तालुका अपवाद आहे. हा तालुका तुम्हाला काम करेल आणि कामाचा जाब विचारेल. तुम्हाला साफ करण्याच्या नंतर आम्ही तुम्हाला जाब विचारू, कारण त्यावेळेला आमचा अधिकार तुमच्यावर राहणार आहे. आज आम्ही आपल्या तोंडाने बोलून तुमच्यावर अधिकार गाजवणार नाहीये. जेव्हा आम्ही कृती दाखवू, जेव्हा आम्ही प्रामाणिक तुमच्याशी इमानदारी राहू, त्यावेळेला तुम्हाला उभा राहून आम्ही कुठेतरी जाब विचारू. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा. सचिन भाई मला सकाळी फोन केला, तुम्ही नाराज आहेत म्हणून.
अहो भाई म्हणलं, माझ्या डिक्शनरीत नाराजी हा शब्दच नाही. काही लोक मागे म्हणाले की हे घेऊन तिकडे हे केलं, काय ते कसलं मुद्रांक शुल्क ऑफिस, कसलं दुय्यम निबंधक कार्यालय घेऊन तिकडे गेलं म्हणले. पाटील तुमच्यापेक्षा आहे, तुम्हाला सांगतो, अनगरकराच्या डिक्शनरीत भीती हा शब्दच नाही. असं विचार तर नाहीये. त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. उद्या त्याला काही तुमच्याकडे व्हॉट्सअप व्हॉट्सअप काय आहे त्यावर काही येणार नाही. आता गाव तिथं थोडी हाकलदरी असतील, आमच्यातले काही लोक काहीतरी ट्रोल करतात वाटतं, त्यांना कोणाची सहानुभूती मिळवायची मला माहिती नाहीये, पण माझी त्याला सहानुभूती मिळणार नाही. आपल्याला शिस्तीनं भाजप लय शिस्त आहे, आमची एवढी शिस्त नाहीये, पण शिस्तीची आम्ही माणसं आहोत. त्यामुळं मी अधिक आपला बोलणार नाही, परंतु आमची दोन पोरं आला नाही उद्या पत्रकार पेपरला देतीलच. बरोबर अशोकराव, तुमचं नाव पक्क माहिती आहे, समोर असल्यामुळे सारखं नाव घेतोय आणि रोज माझ्यापेक्षा कारखाना गप्पा आणता. त्यामुळं माझी मुलं माझ्या शब्दाचा एक टक्का सुद्धा पलीकडे जाणारी नाही. ज्या दिवशी ती तिकडे जाते तेव्हा मी घरी बसेल. तरी त्या आमच्या मुलांनी यशवंत तात्या मान्यांना 6 तारीख द्यायला सांगितली, बरोबर ना? 6 तारखेला मंगल कार्यालय बुक आहे तिथले सगळे, प्रकाश बरोबर आहे का? आणि म्हणून करता मग मला 4ला घ्यावं लागलं. त्यांनी काय मला सांगितलं आम्ही नाही म्हणून, फक्त त्यांनी त्यांना सांगितलं होतं वाटतं की आम्ही काय 5 तारखेला 4 तारखेला नाही आहे म्हणून. आणि 2 दिवस मंगल कार्यालय नसल्यामुळं आम्ही आज 4 तारीख घेतलेली आहे. त्यामुळे तुम्ही मला विचारलं बाळाचे कुठे गेला, ती गेला त्याच्या पोराचा काहीतरी फादर काय ते पॅरेंट्स डे. आमच्या वेळेस आमचं बाप कधी आमच्या शाळेत आलाच नाही. बाप शाळेत नाही आता तो आम्ही आमदार झालो. पॅरेंट्स डे काय म्हणतो तिकडे गेला आणि बारका पोरगा आहे त्याचे सासरवडीची फॅमिली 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 गोव्याला गेले ती, त्यामुळे ही बी फॅमिली म्हणून गोव्याला गेला, बरोबर आहे की वैभव? ह्याला माहिती असं माझ्या. त्यामुळे इथं कुठलाही भेदभाव नाही, कुणी नाराज नाही. बाळराजे पाटील म्हणजे आमचा साधा बारका कार्यकर्ता सुद्धा नाराज होणार नाही. मी फक्त आमचे लोक आले, उद्या तुम्ही खासदार होणार आहात, तुमचा पक्ष तुम्ही वाढवणार आहात आणि तुमच्या पक्षाबद्दल आमचं काय म्हणणं नाही. मी यशवंत तात्या मानेला ते सांगितलं होतं की जे तुम्हाला मतदान करणार आहे त्याचं तुम्ही काम करा.
तसं मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचे दोन तीन हे राबवायचं तालुक्यात, कोण काम करतं कोण काम करत नाही त्याला, आणि जो तुमच्या कमळावर मतदान करणार आहे, म्हणजे मी जर त्याचं काम करू नको म्हणून तर त्याचं काम तुम्ही करा. मी सांगणार नाही की माझ्या पार्टीचंच काम करा, परंतु काही झाडे शुक्राचार्य असतात, पुन्हा कानाला भिडायचं, मत वंचितला द्यायची, मत MIM ला द्यायची, मत काँग्रेसला द्यायची, म्हणजे माझा आमचा आमचा प्रकाश तसं करेल आणि पुन्हा तुमच्या कानाला येऊन मिळेल. म्हणून करता माझे तुम्हाला सचिनभाई, तुम्ही तुमच्या विश्वासातली माणसं तालुक्यात ठेवा आणि मला बी कळू द्या मग तर माझ्यातलं कोण गद्दारी करतोय का ते मलाही कळलं पाहिजे की माझ्यात कोण आहे का तसं. माझ्या पूर्ण अंतकरणापासून माझ्या एक सुद्धा कार्यकर्ता तसं काम करणार नाही. 17-17 20-20 हजार लोकांची मताधिक्य उगाच मिळलं नाहीये आघाडीचा धर्म पाळून, आणि म्हणून करता तुम्ही तेवढं करा. आणि जी मी तुमच्याकडे मागण्या केली ती माझ्या, आम्ही काय आम्हाला आमदारकी द्या म्हणतो नाही, आमच्या पोराचं भवितव्य घडवा कर म्हणणार नाही, आमचं भवितव्य घडणारी जनता जनार्दन मोठी आहे, त्यामुळे याच्या ताकदीवर आम्ही झालो का नाही नाही कसला आमदार, आमदार तमाशातला आमदार, बरोबर आमदार. त्यामुळं तुम्ही या तालुक्यात निश्चित राहा. आमच्याबद्दल तुम्हाला पक्ष वाढवायचा, तुमचे मतं वाढवायचे, तुम्ही ते प्रयत्न करा, परंतु उद्यापासून तुम्हाला काय सांगितलं कोणी तर 7 तारखेपर्यंत त्या कुठल्याही देवेंद्र फडणवीस साहेबांचं सांगा, नाहीतर ते म्हणतील रुसतंय काय की रुसतंय काय की कुठतंय पुन्हा काहीतरी गेलो ते गेला म्हणजे आराम म्हणतील तुम्हाला. तर त्यामुळे तुम्ही आजच सांगा बरोबर की मोहोळ तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडीचा धर्म पाळणारी काँग्रेस, आघाडीचा धर्म पाळणारी संस्कृत अशा प्रकारचे कार्यकर्त्यांची या तालुक्यातील असल्यामुळे अजितदादा पवारांनी या तालुक्याला प्रचंड अशा प्रकारचं दिले. मी परवा एका टीव्हीवर ह्याच्यावर बघितलं, हे काहीतरी ते पोल तालुक्यात तालुक्यात किती लोक नाराज आहेत असे तुमचा मित्र सांगत होता. माझी मेहरबानीची विनंती आहे की वस्तुस्थिती माना, आमचं काय म्हणणं, मोहोळ तालुक्यातील जनता रस्ते खराब आहेत म्हणून नाराज आहे म्हणून करता आलेला. अहो सगळ्या सोलापूर जिल्ह्यात मला वाटतं सचिन भाई तर त्या पक्षाचे अध्यक्ष आहेत, सत्ता त्यांची पण त्याच्यापेक्षा जास्त, सगळ्यात जास्त मतदारसंघात रस्त्याचे पैसे मोहोळ तालुक्याला आले आणि त्यामुळे मोहोळ तालुक्यातील जनता खुश आहे.
परंतु एका मीडियाला तसं आलंय, या तालुक्यात 17,000चा लीड एका विशिष्ट पक्षाला मिळणार नाही का, तर तिथली जनता रस्ते नाही कोण नाराज आहे म्हणून करतात. मी सांगितलं आमच्यात नाराज नाही. आमचा कार्यक्रम मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करणार आहे की आपल्याला यशवंत तात्यांच्या वेळेपेक्षा दोनदा जास्त राहावं लागणार आहे. माझी तुम्हाला सांगायला हात जोडून विनंती आहे की हे आपल्या शब्दाच्या अस्तित्वाची लढाई आहे. इथे रामभाऊ सातपुतेंची लढाई नाही, तर आपण हा तालुका गेली 35, त्याचा पहिल्यांदा उल्लेख केला 35 वर्ष हा शब्द पाळणारा आणि जीवाचा राग करून लीड देणारा तालुका आहे. म्हणून आता मला माहिती आहे, मागे एकदा मी आमदार होतो त्यावेळेला इथं आठवले उभा राहिले होते, प्रचंड नाराज होती त्यांची त्या काळामध्ये. तेव्हा अॅट्रॉसिटी भीती बऱ्याच होत होत्या, तरी सुद्धा मोहोळ तालुक्यानं लीड दिला होता. बाकीच्या सिटिंग आमदार आमच्या असणाऱ्या तालुक्याने लीड दिला होता त्या कारणास्तव, तरी सुद्धा मोहोळ तालुक्याने लीड दिला होता आठवलेंना. आणि म्हणून तीच परंपरा आपला पुढे ठेवायचे, चालवायचे. आपण गाफील न बघता आपल्या आपल्या, मला माहिती आहे की आपला मतदार आपला बांधलेला आहे. 5 वर्ष आम्ही तुम्हाला काय मागतो का? मी तर पदरच घरनं येऊन तिथं बसतो ग्रामपंचायत मध्ये का सर? होय बा, पाटील साहेब. हा, हे पण त्या काय नगरपंचायत असतो, हे नगरपंचायत करून दिल्या त्याचा मला कुठं पैसे आमच्या, ते तुम्हाला सांगतोय समोर. त्यामुळे पुन्हा एकदा मी अधिक वेळ झाला बोलणार नाही. फक्त तुमच्या सगळ्यांच्या वतीने देऊ का शब्द? त्यामुळे कमळावर आम्ही पहिल्यांदा शिक्का मारतोय. मी सुद्धा आमच्या गावचे कोण लोक असतात का, आपण मला कमळावर टाकायचं आहे का? म्हणजे अरे बाबा पण काय करायचं आहे म्हणलं, आता बरं झालं झाला नाही की आता आमचा बट्ट्या झाला. त्यामुळे कमळाच्या 17 पुढचं बटन दाबायचं आणि या तालुक्याची जी परंपरा गेल्या 35 वर्षाची, माझ्या आधीचे सुद्धा बाबुराव अण्णा होते, शहाजीराव पाटलां बाबुराव अण्णा तर टोकाचं भांडण होतं, परंतु लोकसभेला ते एकत्र यायचे आणि काँग्रेसला मतदान करायचे. दररोज आपण यावेळेला करायचं मतदान करावं अशा प्रकारची विनंती करतो. आणि इथं या कार्यक्रमानंतर आमदार साहेबांनी ते पाहुणे यायचे तर तुम्ही यायचं आहे म्हणून ते स्नेहभोजन ठेवले, तेव्हा यांच्या समेत आपण स्नेहभोजन करावं अशा प्रकारची विनंती करतो. धन्यवाद.